तुम्हाला काय पाहिजे?
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिजवडी येथील प्राध्यापक सोपानदेव एकनाथ माने सर यांच्याकडे आलेलो आहे. विशेष म्हणजे सर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि आता त्यांनी पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. खरं तर सरांचा हा एक प्रेरणादायी प्रवास आहे आणि हा प्रवास त्यांनी बिजवडी टू बिजवडी कसा केला हे आपण आता सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आणि तुमचा जो जीवनातला प्रवास सुरू झाला त्या प्रवासातील पहिला टप्पा आहे तो म्हणजे तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
मी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाला आणि सर्व घर आमचं संतांचं, बिजवडी या गावी माने सरांचा वडिलांची एकच कुटुंब, एकच वाडा आहे. आम्ही सहा बहिणी, दोन भाऊ. मी सर्वात सहा बहिणीनंतर एक भावानंतर शेंडफळ, एक भाऊ मोदी कामगार होते, सहा बहिणी अशिक्षित, त्या ग्रामीण भागात सुपरिस्थितीमध्ये दिलेले आहे.
आणि मी माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद बिजवडी, माध्यमिक हायस्कूल बिजवडी रयत शिक्षण संस्थेची पहिली शाखा निघाली. मी पहिला विद्यार्थी आठवीचा. त्यावेळेला दहावीपर्यंत शाळा होती. अकरावीला मी सातारला कमवा आणि शिकामध्ये गेलो, पण दहा रुपये भरायला सांगितले. माझी दहा रुपये भरायची परिस्थिती नव्हती. तिथलं शिवाजी कॉलेजचं ॲडमिशन मी रद्द केलं आणि फलटणला मुधोजी हायस्कूल अकरावी आणि मुधोजी कॉलेज ग्रॅज्युएट शिक्षण एकोणीसशे एकाहत्तर एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला पूर्ण केलं. कांदिवली येथील महाराष्ट्र शासकीय महाविद्यालय शारीरिक, तिथून बी पी एड केलं आणि त्यानंतर मुंबई विद्यापीठातून मराठी घेऊन एम ए केलं.
आणि एम एड केव्हा केलं?
एम एड एम ए झाल्यानंतर एम एड केलं.
सर, तुम्ही शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीस केव्हा प्रारंभ केला आणि कोठे केला?
मी सुरुवातीला मुधोजी हायस्कूलमध्ये साखरवाडीला वगैरे प्रयत्न केला, पण हायस्कूलवरती लागायचं. मला कॉलेजवरती इंटरेस्ट होता. मुंबईला गेलो, S K Somaiya Vidyavihar arts commerce science junior कॉलेजला मी ॲज ए स्पोर्ट टीचर,
क्रीडा शिक्षक.
क्रीडा शिक्षक म्हणून सर्व्हिसला लागलो.
सर, क्रीडा शिक्षक म्हटलं का वेगवेगळ्या संघटना असतात, तर मुलं घडवीत असताना म्हणजे तुम्ही या संघटनेमध्ये काम केलेलं आहे का आणि कोणकोणत्या पदावर केलेलं आहे?
मुंबईला गेल्यानंतर मी कबड्डी विद्यापीठातर्फे ऑल इंडियाला गेलो होतो, शिवाजी विद्यापीठातर्फे आणि कुस्तीला. मुंबईला मी ज्युनियर कॉलेज स्पोर्ट्स असोसिएशनचा खजिनदार म्हणून, संस्थापक खजिनदार म्हणून काम पाहिलं आणि कबड्डीची पंचपरीक्षा देऊन महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचा स्टेट लेवलला कबड्डी पंच म्हणून, कुस्ती पंच म्हणून काम करीत राहिलो.
तर क्रीडा क्षेत्राच्या योगदानाबरोबरच सहकार क्षेत्रात काही आपलं योगदान आहे का?
माझ्या ताकदीनं मी बऱ्यापैकी काम केलेलं आहे सहकार क्षेत्रामध्ये. बिजवडी या ठिकाणी कमळाई महिला पतसंस्थेची एकोणीसशे पंच्याण्णव साली स्थापना करून चेतना शिंदे आणि धोंडीराम वाघमारे यांच्या हस्ते स्थापना केली. मुंबईमध्ये junior college employees credit cooperative सोसायटीचा संस्थापक चेअरमन तेवीस वर्ष मी होतो. आज ती संस्था मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी एकशे पंचवीस कोटीची संस्था झालेली आहे. तीन ऑफिसेस आहेत, कल्याण, गोरेगाव, घाटकोपर. सर्व कर्मचारी माण तालुक्यातील आहेत. कॉम्प पतसंस्था कॉम्प्राईज केलेली आहे.
सर, अजून काही सहकारात योगदान दिलेलं आहे का किंवा काय केलेलं आहे का?
सर, मी मुंबई जिल्हा सहकारी बोर्ड असतं, सहकारी बोर्डाला मी उभा राहिलो होतो. मी हरलो अकरा मतांनी, पण संचालक मंडळानं मला कॉपरेट कॉपरेट करून घेतलं आणि उपसमितीचा अध्यक्ष केलं. आणि एक विठ्ठलवाडी कल्याण गोकुळ नावाची एक पतसंस्था, मी फक्त सदस्य होतो त्या ठिकाणी.
सर, तुम्ही आत्ताच सहकार क्षेत्रात योगदान दिलेलं आहे, पण आपल्या गावाकडं किंवा मुंबईमध्ये सामाजिक कार्यात सहभागी झालेला आहात का?
सर, आमच्या वेळेला आठवीची शाखा निघाली रयत शिक्षण संस्थेचे. हिरवे सरांनी शाखा काढली आणि पानवे सर हेडमास्तर होते. आम्ही मारुतीच्या देवळात सुरुवात झाली हायस्कूलला. त्यानंतर दहावीमध्ये गावातले कुणाचे वाडे घ्यायच्या, रूम घ्यायच्या. मुंबईला गेल्यानंतर एक कार्यक्रम मी आणि माझा पुतण्या याने एक कार्यक्रम शिवाजी बापू शेंडगे दुग्ध व्यवसाय मंत्री यांच्या साह्याने कार्य दोन लाखाचा निधी बिजवडी रयत शिक्षण संस्थेचे कर्मराव भाऊ भाऊ पाटील यांच्या हायस्कूलला दिलं. माझ्या आईचं नाव कमळाई एकनाथ माने व्यासपीठाला दिलेलं आहे. आणि गावात कोणत्या असू द्या, मारुतीचं मंदिर असू द्या, गणपतीची मूर्ती द्यायची, लक्ष्मी मंदिर असू द्या, अकरा हजार देणगी द्यायची. माझे आई वडील माळकरी, एक विठ्ठल रुपायचं मंदिर चार पाच मित्राला घेऊन बिजवडीमध्ये बांधलेलं आहे. जर आषाढी वारीला एक पंचवीस किलो खिचडी, पंचवीस डझन केळं, स्पीकर लावून अभिषेक करून वाटत असतो. आणि बिजवडी हायस्कूलला सुरुवात दहावीच्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके पहिल्यांदा एन डी पाटील रयत शिक्षणचे चेअरमन, त्यानंतर दोन वेळा हिंद केसरी मारुती माने यांना वह्या पुस्तके आणि आजूच्या बाजूच्या गावामध्ये एक स्कूल बॅगा पहिली ते चौथी, पहिली ते सातवी या मुलांना हायस्कूलला वाटत असतो. अगदी कुळकजाई, बिजवडी, मोगराळे, पांगरी जिथं जिथं हायस्कूल असतील त्या त्या ठिकाणी स्कूल बॅगा मोठा कार्यक्रम घेतो. सुरुवातीला जयाकुमार गोरे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना पहिला कार्यक्रम घेऊन वह्या वगैरे वाटतो. थोडंफार माझ्या ताकदीने जमेल तेवढं मी सामाजिक कार्य करतो.
सर, असं एक नाव चर्चेत असतं की माने सरांना, अर्थात तुम्हाला कुस्ती क्षेत्राचे म्हणजे कुस्ती क्षेत्र एक आवडीचं आहे आणि तुम्ही त्यात सहभाग पण नोंदवलेला आहे. पण एक प्रश्न पडतो की तुम्हाला ही कुस्तीची आवड कशी निर्माण झाली?
आठवीला गेल्यानंतर मला शारीरिक शिक्षक म्हणून कवठी पिरांचे पांडुरंग साळुंके सर म्हणून आले होते, जे मारुती मान्याच्या गावचे होते आणि त्यांचं पट्टशिष्य होतं. आठवीला सुरुवात करत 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 मी त्यांच्या मार्गदर्शना खाली दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. दहावीला माण तालुक्यामध्ये एकशे दहा पाऊंडमध्ये पहिला आलो. माझ्याकडे महाराष्ट्र शासनाचं सर्टिफिकेट आहे. गोळाफेकमध्ये पहिला आलो. त्यानंतर आवड वाढत गेल्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर मी पहिल्यांदा इंटर कॉलेजेट झोन लेवलला पहिला आलो, परत इंटर झोनला दुसरा आलो आणि पहिला आल्यानंतर मालवणला कुस्ती झाली, तिथं विद्यापीठ लेवल हार झाली. त्यानंतर बार्शीला गेल्यानंतर जिल्ह्यात पहिला, पाच जिल्ह्यात पहिला आणि बार्शीला मी विद्यापीठामध्ये बासष्ट किलोमध्ये पहिला होऊन माझी All India Inter University Agra येथे निवड झाली एकोणीसशे बहात्तर. त्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरला मी मधोजी कॉलेजचा कबड्डीचा कॅप्टन होतो. सातारा जिल्ह्याचं उपपद मिळवून दिलं, उपविजेतेपद. आणि त्यानंतर कुस्ती कबड्डी क्षेत्रामध्ये करमाळ्यामध्ये इंटर कॉलेजेट सिलेक्शन होऊन मी शिवाजी विद्यापीठाचं गुंटूर आंध्र प्रदेशमध्ये प्रतिनिधित्व केलं. माझी संपूर्ण इथं सर्टिफिकेट आहे. मुंबईला माझ्या थिएटरला दोन कुस्त्या झाल्या. एकोणीसशे बहात्तर साली मुनिच ऑलिम्पिक सुदेश कुमार याच्याबरोबर माझी नऊ मिनटं कुस्ती झाली. आणि शिवाजी विद्यापीठातून आम्ही सहा लोकांची वेगवेगळ्या वजनामध्ये अठ्ठेचाळीस, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट आणि ऐंशीच्या वरती. कोल्हापूरचे संभाजी वरटे आमच्या विद्यापीठाचे ऑल इंडियाला पहिले आले. पोपटराव मोहिते सातारा सत्तावन्न किलोमध्ये पहिले आले. आम्हाला ऑल इंडिया लेवलला हार मिळाली. आणि वर्ल्ड इनवर इंटरसिटीला त्या दोघांची निवड शिवाजी विद्यापीठातून कुस्तीसाठी झाली. ऑल इंडिया लेवलला त्यावेळेला आम्ही शिवाजी विद्यापीठाला विजेतेपद मिळवले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मी कांदिवलीला शारीरिक महाविद्यालयामध्ये पी टीचं ट्रेनिंग घेत असताना मुंबईमध्ये मी कॅप्टन होतो. मुंबई विद्यापीठामध्ये बासष्ट किलोमध्ये मी पहिला आलो. माझी शेवटची कुस्ती पश पंचेचाळीस सेकंदात जिंकण्याला मी खाशाबा जाधव यांचा माझ्या हस्ते सत्कार झाला. त्यावेळचा महाराष्ट्र टाइम माझ्याकडे बिजवडी येथे संग्रहालय आहे, त्या ठिकाणी मी संग्रह करून ठेवलेला आहे. असं तीन वेळा मी लेवलला गेलेलो आहे.
सर, तुमचं एक फाउंडेशन आहे, तर त्या फाउंडेशनचं नाव काय आहे आणि कोणत्या पद्धतीने ते काम करत आहे?
हॅलो, मी नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुऱ्याचा चाहता आहे. नाना पाटेकर हे नानाचं नाव ना, मकरंद अनासपुऱ्याचं नाव म. नाम फाउंडेशनच्या स्वरूपामध्ये दुष्काळी कामं करणं, पहिल्यांदा ज्या सैनिक शहीद झाले त्यांच्या महिलांना, विधवा महिलांना मदत करणे, ते जवळजवळ त्यांना सत्तर एक कोटी लोकांनी पैसे दिले. आणि नाना पाटेकर स्वतःच्या कमाईतला, अनासपुरे स्वतःच्या कमाईतला समाजासाठी खर्च करतात. त्याचं फार मोठं काम. आपण त्यातून एक खारीचा वाटा उचलावा, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काम करावं. म्हणून बिजवडी या ठिकाणी मी सोय फाउंडेशन याची स्थापना केली. माझं नाव सोपानदेव, बायकोचं नाव यमुना. मी माझा सो घेतला, बायकोचा ये घेतला आणि सोय फाउंडेशन नडल्या आडल्याची गरज पडली त्याची सोय करायची, गोरगरिबांना कधी फी नडली, कधी वह्या पुस्तके त्यांची सोय करायची. पाणी फाउंडेशन जाधववाडीला मी पाच हजाराची देणगी दिलेली आहे. दरवस्ती फडामध्ये मी वस्ताद म्हणून काम करतो, माझी पाच हजाराची वर्गणी सोडून देणगी असते. तर असं जेवढं शक्य होईल, आज मी रिटायर होऊन मला पेन्शन पन्नास एक हजार आहे, त्यातली फुल नाही फुलाची आईवडिलाच्या आईच्या नावानं मी असं प्रकारचे सामाजिक कार्य करीत असतो.
सर, तुमची स्वतःची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझी सासरवाडी पिंगळी, शेलार वस्ती, मोहनराव शेलार माणिक आप्पा म्हणून जे कर्मवीरराव भाऊराव पाटलाचा पुतळा बसवला आणि मालिंग शेलार यांची बहीण माझी मिसेस दहावी पास आलेली आहे, ती घरकाम करते. मी B A, B P Ed, M A Marathi झाल्यानंतर मला मोठी मुलगी एम डी आयुर्वेदिकमध्ये बी ए एम एस आणि एम डी आयुर्वेदिकमध्ये, मुलगा B E I T M B A करून गेले सात वर्ष तो न्यूझीलंडला मुलगा आणि सून असते. मी सहा महिने न्यूझीलंडची ऑकलंड मेन शहर आहे तिथं माझं सहा महिने वास्तव्य असतं. तीन महिने मुंबईला, तीन महिने गावची नाळ अजून जपलेली आहे. दोन तीन एकर शेती आहे, चिंचेची बाग आहे, आवळ्याची दहा पंधरा झाडं लावलेली आहेत आणि साग वगैरे, मग ज्वारी बाजरी गावच्या पावसाप्रमाणे स्वतः येऊन शेती करतो. दोन विहिरी आहेत, एक बोरवेल आहे. परमेश्वर कृपानं मला कष्टाचं फळ आज
आहे.
आनंदी आनंदी आहे.
सरांनी त्यांचा जीवनपट आपल्या पुढे ठेवलेला आहे. खरं तर बिजवडी टू बिजवडी असा हा त्यांचा प्रवास आपण ऐकलेला आहे. खरं तर माणसं आपलं गाव सोडलं का पुन्हा गावाकडं वळून बघत नाहीत, पण सरांनी एक लोकांच्या पुढे एक आदर्श ठेवलेला आहे. तो आदर्श म्हणजे आपण कुठेही गेलो तरी शेवटी गाव हे गावच असतं आणि त्या गावच्या मातीत रमणं आणि त्या मातीतला आनंद हा खूप वेगळा असतो. खरोखर सर, तुम्हाला मनापासून एक धन्यवाद द्यावेस वाटतात की गावात तुम्ही कार्यरत आहात सोय फाउंडेशनच्या माध्यमातून आणि जी काय जमेल तितक्या शक्तीनं, ताकदीनं तुम्ही सर्वांना मदत करत असतात. कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही उपक्रम असो, त्यात तुम्ही हिरिरीने भाग घेता, सहभाग नोंदवता. खरं तर पंच्याहत्तर वर्षाकडे तुम्ही आज पदार्पण करत आहात. तुमच्या या पदार्पणाला Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा आणि तुमच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा.
आणि हे.